श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भुसार आळी कळवा येथील स्वामींच्या या केंद्रामध्ये विविध उपक्रम राबवले जातात, याबद्दलची माहिती आपण दिलीच आहे. श्रावण महिन्यात श्री शिवशंकरांची सेवा कशी केली जाते याबद्दलची माहिती इथे या फलकावर दिलेली आहे. या केंद्रात श्रावण महिन्यामध्ये श्री शिवशंकर महादेवांची पूजा करण्यासाठी दररोज वेगवेगळ्या जोडप्यांना बसवलं जातं. अशी खूप जोडपी असतात ज्यांना पूजेच्या विधीसाठी बसण्याची इच्छा असते, पण एक महिन्याचा कालावधी असल्यामुळे सगळ्यांनाच शक्य होत नाही. मग त्यासाठी एक उपाय योजला गेला. सर्व जोडप्यांची नावे घेऊन त्यांच्या नावाने चिठ्ठ्या बनवण्यात येतात आणि मग सर्व चिठ्ठ्या एकत्र करून पहिले एकोणतीस किंवा तीस नंबर असतील त्यांना मान दिला जातो आणि त्यातूनही कोणी आलं नाही तर वेटिंगवर जे असतात त्यांना पूजेच्या विधीसाठी बसण्याचा मान मिळतो. अशा या भक्तिमय वातावरणात दंग होण्यासाठी प्रत्येक सेवेकरी येण्याचा प्रयत्न करत असतो. श्री चौधरी सर आणि श्री वालावलकर सर यांनी सुरू केलेल्या संस्कृत पठण उपक्रमामुळे कित्येक महिला संस्कृत बोलायला शिकल्या आहेत आणि त्याचा या महिलांना खूप आनंदसुद्धा आहे. केंद्रामध्ये केल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांमुळे सर्व सेवेकरी खूप आनंदी असतात. प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा करण्याचा प्रयत्न करत असतात. स्वामी म्हणतात ना, तू सेवा कर, सेवेकरी हो, फळाची अपेक्षा करू नको, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील. श्रावणात लघुरुद्र पूजा का केली जाते याची माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केला आहे. याबद्दलची थोडीफार माहिती आपल्याला या ताई सांगणार आहेत. त्यांच्याकडून आपण ही माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आपल्या केंद्रामध्ये श्री शिवशंकरांची सेवा जी केली जाते ती कशा प्रकारे केली जाते?
सेवा आपल्या केंद्रात करतात ती शंकराची खरी सेवा म्हणजे कशासाठी करतात? आपले दोष जे काही नकळत कळत केलेले पाप वगैरे अजून जे काही असेल वंशाचं स्वतःचं वैयक्तिक ते सर्व जाण्यासाठी सेवा करतात. त्याच्यामध्ये शंकराची सेवा आम्ही श्रावण महिन्यात करतो ती रुद्र, शिवमहिमा, संजीवनी मंत्र, श्रीसूक्त, अथर्वशीर्ष, नंतर रामरक्षा, हे सगळं शिवकवच, हे सगळं म्हणून आम्ही करतो. तर रुद्र म्हणतात, रुद्र इतकं महत्वाचं आहे शंकराचं की ते तीर्थ जर एखाद्या आजारी माणसाला दिलं तर त्याचा आजार जाऊ शकतो. म्हणजे ही अंधश्रद्धा नाहीये, ही आम्ही अनुभवलेली गोष्ट आहे. तर त्याचा आजार जाऊ शकतो. किंवा शिवमहिमा आहे जे ते कशासाठी, तर शंकराचा कोप, आता देवाचा कोप होत नाहीच आपल्यावर, आपण आपल्याच कर्माची फळं भोगत असतो, पण तो कोप शंकराला राग येतो किंवा कोप होतो म्हणून ते शिवमहिमा.
श्री पुष्पदंतांनी जे रचलेले आहे ते शिवमहिमा आम्ही इथे म्हणतो. ही आम्ही महिनाभर सेवा केल्यानंतर त्याचं जे काही फळ मिळतं ते अनमोल आहे, त्याच्या त्याला तोडच नाही आणि मोलच नाहीये. म्हणून न न चुकता येण्याचा प्रयत्न आम्ही करतो, पण तरी सुद्धा एखाद दिवस चुकतो शंकराच्या सेवेमध्ये. आता पहिला आम्ही मराठी म्हणत होतो, आता संस्कृत शिवमहिमा सुरू केले. चौधरी सर आणि वालावलकर सरांनी या बायकांना शिकवलंय आणि आता मानसी आमची आणि इतर बायका आणि आमची अमृताई छान म्हणतायत.
म्हणजे तुम्ही आता इथे संस्कृत शिकलात का?
इथे येऊनच आम्ही संस्कृत शिकलो. आम्हाला म्हणजे मला तरी शाळेत संस्कृत नव्हतं, त्याच्यामुळे इथे येऊनच आम्ही शिकलो सगळं.
तुम्ही याबद्दल काय सांगाल?
याबद्दल म्हणजे भरपूर म्हणजे शिकायला मिळालं. काही येत नव्हतं इकडे आल्यावरती आधी. अं, जवळजवळ मला आठ वर्ष झाली. तर या वर्षीपासून तर शिवमहिमा सुद्धा आम्हाला आता बऱ्यापैकी यायला लागलेलं आहे संस्कृतमध्ये. आधी मराठीमध्ये घेत होतो आम्ही, आता या वर्षीपासून संस्कृत चालू केलंय सरांनी, त्यामुळे या वर्षीपासून आम्ही संस्कृत बोलायला लागलो शिवमहिमा. या गोष्टी
आता इथे जो सोहळा झाला, लघुरुद्र सोहळा, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं.
तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
हे शंकराचं हे जे तीर्थ आहे ना, हे घरी जाऊन आम्ही शिंपडतो. म्हणजे असे साथीचे रोग किंवा काय असं घरात आपल्या येऊ नये म्हणून ते आपल्या दरवाजा बाहेर आणि पूर्ण घरामध्ये शिंपडायचं असतं, असं आम्हाला जुन्या लोकांनी सांगितलेलं आहे, म्हणजे आधीचे ट्रस्टी होते त्यांनी. मग आम्ही त्याप्रमाणे अजून करतो, म्हणजे श्रद्धेने करतो, अंध नाही पण डोळे श्रद्धा आम्ही ठेवून हे सगळं करतो.
आणि खरंच ते रुद्र केल्यापासून घरामध्ये पण शांतता मिळाली आणि आणि ते तीर्थ जे नेतो ते सर्वांना मी पाजते, मग ते त्याच्यामुळे शांत सगळ्यांची डोकं पण शांत असतं.
ह्याच्यामध्ये
आणि पॉझिटिव्हिटी वाढते त्याच्याने.
पॉझिटिव्हिटी पण वाढते आणि खरंच शांत आपणही शा आपल्यामध्ये पण शांतता येते म्हणजे.
हो हो.
आणि मी इथं आल्यापासून म्हणजे हे संस्कृत इथे शिकली आहे आणि त्याच्यामुळे मला ते खूप आवडतंय बोलायला पण, आणि खूप आनंद येतो ह्याच्यामध्ये स्वामींची सेवा करायला.
हो, आपल्या हातून काहीतरी सेवा घडते शंकरांची, याचा खूप आनंद आहे आम्हाला.
हा, स्वामींची सेवा करायला खूप आवडते आणि मला मी घरामध्ये पण खूप सेवा करत असते आणि इथं पण करते.
आम्हाला तर तो बेल कसा वाहायचा तोही माहीत नव्हता. इकडे आल्यावर सगळ्या काकींकडून आम्हाला सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या, सरांकडून शिकायला मिळाल्या सगळ्या गोष्टी.
मीरा एखादा प्रश्न विचार.
नाही नाही विचारू दे हो.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
खूप प्रसन्न, खूप छान. पहिल्यापेक्षा खूप अनुभव आलेले आहेत. तेव्हापासून जेव्हा केंद्रात यायला लागलं, सुरुवात झाली सेवेला, तेव्हापासून स्वामींनी खूप प्रत्येक गोष्टीत बदल घडून आणलेले किंवा त्यांचे जे अनुभव जे आहेत स्वामींचे आलेले ती खूप आहेत की ते सांगण्यासारखे नाहीत. आपल्या मनातच असं वाटतं की ऐकल्यावर की हे आपण सेवा झाली त्याचं फळ मिळतंय म्हणून ते आपल्या आपणच कळतं. स्वामींचे आपले काय मागचे कर्म असतील ते पण स्वामींच्या सेवेमुळे फार फरक पडलाय सगळ्या गोष्टी. खूप छान वाटतं.
आणि खरंच स्वामी
आनंद मिळतो, प्रसन्नता वाटते.
स्वामींमुळे पण खूप मिळाले मला पण. आणि असं म्हणते की मी आधी स्वामी खूप लाड करतात, मला जे हवंय ते मला देतात असं म्हणते मी.
दोषाची प्रखरता कमी होते. दोषाची प्रखर दोष असतात ना आपले घराण्याचे म्हणा किंवा कुलाचे म्हणा, तर ते प्रखर दोष असतात ना, ते या सेवेने खूप कमी होतात. हा अनुभव आम्हाला जास्त आला, म्हणजे माझ्यापेक्षा मला तर आहेच, पण ह्या बाकीच्या आमच्या ज्या आहेत सगळ्यांनाच आलेला आहे.
सर्वांना
खूप दोष कमी आहे.
स्वामी
शंकरांची सेवा ही खरं तर पितृदोषासाठीच आहे आणि त्याच्यासाठी म्हणजे आपले मागचे काय पितृदोष असतील ते घालवण्यासाठी ही सेवा कंटिन्यू चालू ठेवावी. ऍक्च्युली नामस्मरण तरी वगैरे चालू ठेवा. स्वामींचं असतेच, पण शंकरांची सेवा ही खास पितृदोषासाठी आहे.
खरंच स्वामी धावले, प्रत्येक हाकेला माझ्या धावले, त्यामुळे मी स्वामींची सेवा अख्खे शेवटपर्यंत करत राहणार आहे.
धन्यवाद तुम्ही सगळी माहिती दिल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
मित्रांनो, हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि आपलं रूपरेषा हे यूट्यूब चॅनल लाईक आणि जर का अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा. आम्ही आपल्या चॅनलद्वारे अजूनही वेगवेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.